नमस्कार मित्रांनो, कौटुंबिक मानसशास्त्रात आज आपण बघणार आहोत the second sex. The second sex म्हणजे नेमकं काय, काय आहे हे प्रकरण, हे बघण्यासाठी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबावं लागणार आहे आणि ही गोष्ट जाणून घ्यावी लागणार आहे. दोन महत्वाच्या प्रश्नांना आपण आज हात घालणार आहोत. पहिला प्रश्न आहे की स्त्रियांना गुलाम बनवण्याची आवश्यकता का भासली, आणि दुसरा महत्वाचा प्रश्न आहे स्त्रियांना नक्की कोणत्या माध्यमातून कोणत्या शस्त्राचा वापर करून गुलाम बनवण्यात आलं. तर स्त्रियांना गुलाम बनवण्याची आवश्यकता का भासली, तर शतकानुशतकं जेव्हापासून नागर संस्कृतीचा उद्गम झाला, विकास झाला आणि ती वाढीस लागली, तेव्हापासून कुठल्या तरी एका वर्गाला कायम दुसऱ्या वर्गावरती सत्ता गाजवायची होती आणि त्या वर्गामध्ये पुरुष पुरुषांवरती पण सत्ता गाजवत होते आणि स्त्रियांवरती पण सत्ता गाजवत होते, लहान मुलांवरती पण सत्ता गाजवत होते आणि निसर्गातल्या सर्वच गोष्टींवर सत्ता गाजवण्याची लालसा, वासना ह्या विशिष्ट वर्गामध्ये कायमस्वरूपी राहिली. आणि त्याच वेळी ह्या वर्गाला एका गोष्टीचं पक्क भान होतं की आज ना उद्या पुरुषांमधले आपल्या सारखे दुसरे पुरुष ज्यांना आपण त्रास देतो आहे, ज्यांचं आपण शोषण करत आहोत, ते आज ना उद्या आपल्या विरुद्ध बंड करून उठतील आणि म्हणून त्यांनी कधीच बंड करू नये यासाठी काय करता येईल याचा विचार होत असताना लोकसंख्येच्या म्हणजे एकूण लोकसंख्येच्या जी अर्धी लोकसंख्या असते ज्याला आपण स्त्री म्हणतो, त्या स्त्रीला जर गुलाम केलं, त्या मातेला जर गुलाम केलं, तर त्या मातेला गुलाम केल्यानंतर, स्त्रीला गुलाम केल्यानंतर तिच्या माध्यमातून निर्माण होणारा जो समाज आहे, जो पुरुष आहे, जी स्त्री आहे, तिला देखील सातत्याने गुलामीच्या मानसिकतेत ठेवण्याचं स्पेशल टास्क त्याच स्त्रीला त्यांनी देऊन टाकलं. आणि यासाठी काही ट्रिक्स वापरण्यात आल्या, त्या कुठल्या ट्रिक्स आहेत त्याचा उहापोह आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्त्रियांना गुलाम करण्यासाठी कुठली शस्त्र वापरली गेली, कोणत्या गोष्टींचा वापर करण्यात आला, कोणती माध्यमं वापरली गेली, याचा विचार करताना तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की अतिशय वेगळ्या प्रकारचं शस्त्र, अतिशय वेगळ्या प्रकारचा नॅरेटिव्ह वापरून स्त्रियांना गुलाम करण्यात आलं. आणि त्या वेगळ्या प्रकारच्या नॅरेटिव्हमध्ये आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करीत आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो की स्त्री ही kitchen ची महाराणी असते. या एका शब्दावरती स्त्री ही kitchen ची महाराणी असते, या एका शब्दावरती स्त्रीचं शतकानुशतकांचं दास्यत्व बांधून टाकलं या एका नॅरेटिव्ह वरती. म्हणजे स्त्रीला गुलाम करण्याचं माध्यम kitchen ठेवण्यात आलेलं आहे.
आता तुम्ही म्हणाल की स्त्रीला गुलाम करण्याचं माध्यम kitchen कसं असू शकतं? तर अतिशय साधं आहे यातलं उत्तर. आणि ते उत्तर म्हणजे की kitchen मध्ये काम करत असताना स्त्रियांना सातत्याने संयम ठेवावा लागतो. संयम म्हणजे काय? काहीतरी शिजत असताना त्यांना तिथे थांबावं लागतं. म्हणजे इच्छा नसताना देखील त्यांना त्या पाककृतीला वेळ द्यावा लागतो. ती पाककृती नीट व्हावी म्हणून वेळ द्यावा लागतो, संयम ठेवावा लागतो. अतिशय अनफेवरेबल कंडिशन्स त्या kitchen मध्ये असल्या तरी, त्या चुलीजवळ असल्या तरी, तिला आपण आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी, आपण आपल्या मुलांचं पोट भरण्यासाठी, आपण आपल्या घरच्यांचं पोट भरण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून, अन्नपूर्णा हा देखील त्याच kitchen च्या महाराणीच्या नॅरेटिव्हचा पुढचा टप्पा आहे की अन्नपूर्णा म्हणून ती स्वतःकडे बघायला लागते किंवा तिला तसं बघण्यास भाग पाडलं जातं. आणि kitchen मध्ये असलेल्या अतिशय भयंकर अव्यवस्थेला ती बळी पडते. आणि त्या बळी पडण्याची, त्या संयमाची, त्या शिजण्याची, त्या भाजण्याची, त्या तापण्याची तिला सातत्याने सवय करून घ्यावी लागते. आणि एकदा का ही सवय झाली, एकदा का ह्या सवयी अंगवळणी पडल्या की नंतरच्या भागामध्ये मग अशी स्त्री बंड करू शकत नाही, उद्रेक करू शकत नाही, आपल्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडू शकत नाही, कुठे ती बोलू शकत नाही. कारण की तिच्यासाठी दोन महत्वाची बिरुदं लावली जातात. पहिलं बिरुद म्हणजे ती kitchen ची महाराणी आहे, ज्यामध्ये स्त्रियांना खूप कौतुक वाटतं. आणि दुसरं बिरुद म्हणजे की ती अन्नपूर्णा आहे. अन्नपूर्णा म्हणून तिला एक खूप महान स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात मित्रांनो, जगातली कुठलीही स्त्री जर असं म्हणत असेल की मला स्वयंपाक करायला फार आवडतं, तर असं फक्त दोनच शक्यतांच्या आधारावरती म्हणू शकते. पहिली शक्यता म्हणजे की अशी स्त्री ही व्यवस्थेला एकतर पूर्णपणे शरण गेलेली असेल, किंवा तिला आपला स्वतःचा काही कॉन्शियसनेस नसेल, किंवा आपलं शोषण होतं पण आता काही मार्ग नाही म्हणून मग ती अशा प्रकारचा नॅरेटिव्ह प्रस्थापित करत असेल एक. आणि दुसरं, मला स्वयंपाक करायला फार आवडतं असं एखादी स्त्री खास करून या आधुनिक जगामध्ये तेव्हाच म्हणू शकते, तीच स्त्री म्हणू शकते जिला स्वयंपाक कधी-कधी करायचा आहे, जिला स्वयंपाक करणं कंपल्सरी नाहीये, जिला स्वयंपाक करण्यासाठी हवा तेव्हा वेळ आहे, किंवा जिला स्वयंपाक करायचा की न करायचं या संदर्भामधलं पूर्ण स्वातंत्र्य आहे, तीच स्त्री असं म्हणू शकते की मला स्वयंपाक करायला फार आवडतं. अन्यथा ज्या स्त्रीला रोज स्वयंपाक करायचा आहे, खटल्याचा स्वयंपाक करायचा आहे, ती स्त्री चुकूनही असं वाक्य म्हणू शकत नाही की मला स्वयंपाक करायला फार आवडतं म्हणून. कुटुंबामध्ये जरी आपण असं म्हणतो की स्त्रियांना मातेचं स्थान असतं, खूप मोठा त्यांचा आदराचा भाग असतो, परंतु आपल्याला कल्पना आहे प्रत्यक्षात जेवण झाल्यानंतर, जेवण व्हायच्या आधी आणि त्यातला बराचसा मोठा जो कालावधी आहे स्त्रियांचा kitchen मध्ये जातो. आणि तुम्ही मान्य करा अथवा नका करू, परंतु कुठलीही स्त्री इतका मोठा तिच्या जीवनाचा कालावधी ज्यावेळी kitchen मध्ये घालवत असते आणि kitchen शी संबंधित गोष्टींमध्ये घालवत असते, त्यावेळी तिच्या जीवाची होणारी घालमेल ही फक्त तिला माहीत असते. परंतु व्यवस्थेला शरण गेल्यामुळे आणि त्या विशिष्ट प्रकारच्या सवयी लागल्यामुळे ती त्याविरुद्ध आवाज उठवत नाही. पण ती एका विशिष्ट पद्धतीने बदला घेण्याचा प्रयत्न करते. ते विशिष्ट पद्धत काय असते? घरातली जी मुलगी असते ती लहानाची मोठी होत असताना किंवा मोठी झाल्याबरोबर आईच्या मनामध्ये सर्वात पहिला जर काही विचार येत असेल तर तो विचार म्हणजे की तुला स्वयंपाक करता आला पाहिजे, कारण की जर उद्या तुझं लग्न झालं आणि तू सासरी गेली आणि तुला स्वयंपाक करता आला नाही तर तुझा निभाव लागणार नाही, व्यवस्थेबरोबर तू अक्लमटाईज होणार नाही, तू समायोजित होऊ शकणार नाही. यासाठी आईचा विशेष आग्रह असतो की तुला स्वयंपाक आलाच पाहिजे. आणि दुसरा, जर तिच्या घरामध्ये सून आली तर त्या सुनेकडून तिची सगळ्यात पहिली अपेक्षा काय असते की सुनेला स्वयंपाक आलाच पाहिजे. त्यामुळे आजही आपल्याकडे मुलीला बघायचा कार्यक्रम ज्यावेळी होतो त्यावेळी सर्वात पहिली जर काही कृती होत असेल तर किंवा सर्वात पहिला जो प्रश्न विचारला जात असेल तो प्रश्न असतो, तुला स्वयंपाक करता येतो का? आणि त्या दिवशी त्या मुलीला विशिष्ट पद्धतीने स्वयंपाक करायला सांगितलं जातं. जगभर ही प्रथा होती, परंतु भारतामध्ये आजही ही प्रथा खूप मोठ्या प्रमाणामध्ये टिकून आहे. आता आपण आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे येऊ की the second sex म्हणजे नेमकं काय? तर the second sex हे स्त्रियांच्या जीवनावरती, त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वावरती लिहिलेलं अतिशय सर्वांग सुंदर पुस्तक आहे. त्याचे लेखक आहेत Simon de Beauvoir. Simon de Beauvoir असं म्हणते की स्त्रियांना गुलाम करण्याची आवश्यकता पुरुष प्रधान सत्तेला दरवेळी प्रत्येक ठिकाणी पडली आणि मग प्रत्येक ठिकाणी ती का पडली आणि ती कशी राबवली गेली यासाठी तीन महत्वाच्या गोष्टींचा ती दाखला देते. पहिली गोष्ट ती अशी म्हणते की स्त्रियांना गुलाम करण्यासाठी सर्वात आधी त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं, त्यांना ज्ञानापासून वंचित ठेवण्यात आलं, जेणेकरून ज्ञानापासून वंचित ठेवल्यानंतर त्यांचा विवेकाचा दरवाजा, त्यांचा बंडाचा दरवाजा, त्यांचा आवाज उठवण्याचा दरवाजा, त्यांचा तर्कनिष्ठपणे विचार करण्याचा दरवाजा, त्यांचा विवेकनिष्ठतेचा दरवाजा कायमचा बंद करता येईल. आणि त्यांना ज्ञानापासून वंचित ठेवल्यानंतर, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवल्यानंतर त्यांना कधीही ही जाणीव होऊ देऊ नये म्हणून काय करण्यात आलं तर धार्मिक रीतिरिवाजांमध्ये, धार्मिक ओवळ्या सोवळ्यांमध्ये, धर्माच्या गोष्टींमध्ये त्यांना करकचून बांधण्यात आलं. मग उपास असेल, व्रत वैकल्य असतील, देवाधर्माच्या गोष्टी असतील आणि असंख्य प्रकारची बंधनं आणि मर्यादा स्त्रियांवरती घालून देण्यात आली आणि त्यांना सांगितलं की जर ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत त्या धर्माचं रक्षण करायचं असेल तर या रक्षणाची खूप जास्त मोठी जबाबदारी तुझ्यावरती आहे. आणि स्त्रियांना देखील या गोष्टीने स्फुरण चढलं आणि हजारो वर्षे स्त्रियांनी हा विचार आपल्याजवळ ठेवला. विचार नाही म्हणता येणार, परंतु ही गोष्ट त्यांनी ऐकली आणि त्यावरती आजही आपण बघतो की लाखो करोडो स्त्रिया जगभरामध्ये धर्माशी संबंधित गोष्टींना घेऊन किती आग्रही असतात ते. आणि या दोन गोष्टी झाल्यानंतर स्त्रियांना कायमस्वरूपी मग घरातच राहायला लागणार आहे. मग त्या घरामध्ये राहत असताना त्यांना अधिकाधिक काम देण्यात आलं. त्या अधिकाधिक कामामधला सर्वात मोठा कामाचा भाग जो असेल तो भाग आपल्याला दिसतो kitchen मधला. आणि kitchen मधला भाग देऊन स्त्रियांना कायमस्वरूपी गुलाम बनवण्यात आलं आणि येणाऱ्या पिढ्यांना देखील ही गुलामी सवयीची व्हावी यासाठी अगदी स्त्रियांच्या उदरापासून तर ती हलवत असलेल्या पाळण्यापर्यंत आणि ती जन्माला दिलेल्या मुलीने मुलगी मोठी झाल्यानंतर आणि आपल्या घरी येणाऱ्या सुनेपर्यंतचा प्रवास तिने अतिशय इंटॅक्ट करून ठेवलेला आहे. अतिशय अखंडपणे हा व्यवहार, हा सामाजिक, त्याला व्यवहार देखील म्हणता येणार नाही, अतिशय दुर्व्यवहार स्त्रियांसोबत जगभरातला पुरुष प्रधान समाज कायमस्वरूपी करत आला. परंतु यामध्ये थोडासा बदल एके ठिकाणी झाला की औद्योगिक क्रांती झाल्यानंतर युरोपात मानवतावादी चळवळ देखील खूप मोठ्या प्रमाणात फोफावली आणि आपण बघतो की औद्योगिक क्रांतीमधून वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन बनल्यानंतर त्यांनी स्त्रियांसाठी देखील अनेक प्रकारच्या फॅसिलिटीज मशीनच्या माध्यमातून निर्माण केल्या आणि kitchen हे अतिशय, ज्याला आपण मॉड्युलर kitchen म्हणतो आजकाल, ज्याला आपण अतिशय सर्व सुखसोयींनी सज्ज असं kitchen म्हणतो, ही संकल्पना तिथे रुजू घातली. आणि आज जर आपल्या स्त्रिया इकडे आजही म्हणजे नदीवर जाऊन कपडे धुवत असतील किंवा घरी कपडे धुवायला लागत असतील, परंतु युरोपातल्या स्त्रियांनी कूस बदलली आणि आपलं जीवन त्यातल्या त्यात औद्योगिक क्रांतीनंतर आणि आधुनिक समाज होत असताना थोडंसं बदलून घेतलं. यामध्ये तिकडच्या मानवतावादी पुरुष प्रधान समाजातील काही लोकांनी त्यांना मदत केली. आपल्याकडे देखील ही चळवळ यायला 19व्ं शतक उजाडावं लागलं आणि अनेक लोकांनी काम केलं. महात्मा फुलेंनी काम केलं, राजाराम मोहन राय यांनी काम केलं, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काम केलं, त्यानंतर सावित्रीबाई फुलेंनी काम केलं आणि या सर्वांवरती कळस बांधण्याचं काम केलं संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. यांनी हिंदू कोड बिलाची निर्मिती केली आणि या हिंदू कोड बिलाची निर्मिती करून अतिशय सहजपणे स्त्रियांना सर्व प्रकारचे अधिकार, समान अधिकार कसे असतील आणि ते अधिकार किती कायदेशीर असतील, त्यांच्यावरती कधीही कुणीही अतिक्रमण करू शकणार नाही, याची अतिशय न्यायपूर्ण तजवीज कायमस्वरूपी करून ठेवली. आणि तसेच संविधानामध्ये देखील हर एक प्रकाराने स्त्रीला समानतेच्या धाग्यात बांधण्याचं सूत्र बाबासाहेबांनी बांधून ठेवलं. तर असे काही प्रयोग जगभरातल्या मानवतावादी लोकांनी केले आणि स्त्रियांना मुक्तपणे विहार करता येईल, जगता येईल, त्यांना देखील जगण्याचं स्वातंत्र्य आहे, अशा प्रकाराने एक चांगला मानवी समाज निर्माण करण्याकडे त्यांचा भर होता, त्यांनी प्रयत्न केले. तर आपल्याला देखील वाटत असेल की स्त्रियांना आपण स्वातंत्र्य, त्यांचं स्वातंत्र्य जगू दिलं पाहिजे, तर आपली देखील kitchen व्यवस्था बदलली पाहिजे. किचनमध्ये फक्त स्त्रियांनी काम न करता स्त्रियांसोबत पुरुषांनी देखील काम करणं आजच्या काळाची गरज आहे. तरच कुठलंही कुटुंब हे अतिशय सुखी आणि समृद्ध राहू शकेल, कुठलंही नातं हे अतिशय समजूतदारीचं आणि प्रेमाचं राहू शकेल आणि कुठलंही घर, कुठलाही समाज हा अतिशय चांगल्या पद्धतीने, समानतेच्या पद्धतीने प्रगती करू शकेल.